रामकृष्ण हरी. होय होय वारकरी पाहे पाहे रे पंढरी, होय होय वारकरी पाहे पाहे रे पंढरी, काय करावी साधने फळ अवघेच येणे. अभिमान नुरे कोड अवघेची पुरे, अभिमान नुरे कोड अवघेची पुरे, तुका म्हणे डोळा विठो बैसला सावळा, तुका म्हणे डोळा विठो बैसला सावळा. वारकरी होऊन प्रत्यक्ष डोळ्यांनी पंढरपूर बघा, त्यापुढे कोणतीही साधन संपत्ती करू नये. जगद्गुरु संत तुकोबारायांनी आपल्या अभंगातून दिलेल्या या शिकवणीनुसार लाखोंच्या संख्येने पंढरीच्या दिशेनं चाललेला हा वैष्णवांचा मेळा आहे. हातामध्ये भागवत धर्माची पताका आहे, मुखामध्ये रामकृष्ण हरीचा जप आहे, कपाळी रेखाटलेले गंध आणि डोळ्यात पांडुरंगाच्या भेटीची आस घेऊन हे सब हे वारकरी पंढरीच्या दिशेने निघालेले आहेत.
एक परंपरा आहे, एक संस्कृती आहे. वारी म्हणजे एक आनंद सोहळा आहे, वारी म्हणजे एक शिस्त आहे. आणि या वारीमध्ये सहभागी झाल्यानंतरचा आनंद फार वेगळा असतो. तर आपण सर्वजण हे अगदी आबालवृद्ध याच्यामध्ये सहभागी आहेत. खूप छान वाटतं या वारीत सहभागी झाल्यानंतर. तर आपली ही जी दिंडी आहे, या दिंडीविषयी आपण माहिती द्या आणि आपला कसा अनुभव आहे, काय वाटतं याच्या सहभागी झाल्यानंतर, याच्याबद्दल सांगा.
लक्ष्मी केशवराज दिंडी सोहळा आजेगाव.
हा,
श्री लक्ष्मी केशवराज दिंडी सोहळा आजेगाव. आम्ही आळंदी ते पंढरपूर पायीवारी करतो. आठ वर्ष झाले आम्हाला.
आठ वर्ष झाले करत. किती लोक सहभागी आहेत त्याच्यामध्ये?
आमच्या या दिंडीत यावर्षी दीडशे लोक,
दीडशे लोक आहेत. म्हणजे सगळे बघितल्यानंतर खूप छान वाटतं आम्हाला पण.
एकदम आनंद झाला आम्हाला.
म्हणजे वरनं पाऊस पडतोय तरी असं त्या सावळ्या विठुरायाच्या ओढीनं गळ्यामध्ये टाळ घेऊन, डोक्यावरती तुळशी घेऊन या महिला माता भगिनी याच्यामध्ये सहभागी आहेत.
बस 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 आनंद माऊलीचा माऊलीचा सोहळा.
खूप छान वाटतंय. बाबा, किती वर्ष झाला आपण ही वारी करताय?
हे वारी आता झाली असती तर
तुम्हाला किती वर्ष झाली वारी करताय तुम्ही? हा, किती वर्ष?
पन्नास वर्ष पन्नास.
पन्नास वर्ष झाली. बाबांसाठी टाळ्या वाजव सर्वांनी. त्या सावळ्या विठुरायामध्ये किती ताकद आहे ना ही आपल्याला समजतं. पन्नास वर्ष बाबा पायी वारी करत आहेत. बाबा, काय अनुभव आहे तुमचा?
आपल्याला एवढा खूप आनंद वाटतो की ज्या पांडुरंगाच्या दर्शनाला आले एक तहान खूप खाली जाते, एक आनंद निर्माण होतो.
हा,
जे कृष्णाकडून सावध असा आनंद निर्माण होतो, अशी थोडी पांडुरंगाच्या रूपाची आम्हाला ध्यानात आहे.
हा हा तर सावळं रूप बघितल्यानंतर असं खूप समाधान वाटतं.
सावध रूप बघून सण्या एक आम्हाला आनंद वाटतो.
हा
म्हणून त्याच्यानं आम्ही आनंदानं पांडुरंगाच्या दर्शनासाठी यासाठी हा सोहळा
हा हा पावलं लगेच असे जेव्हा वारीला सुरुवात होते, पावलं आपली आपोआप तिकडे जाऊ लाग वळू लागतात.
हा
ठीक आहे. आणखी हा बोला दादा, काय अनुभव आहे तुमचा?
काय ना मग
बाबा बोला बाबा.
मला एकाहत्तर वर्ष झाले तरी मी पाय दिंडी करतो.
किती वर झाली?
एकाहत्तर वर्ष झाली माझी बाय.
किती वर झाली?
एकाहत्तर.
तुमचं एकाहत्तर वय.
हा,
बाबा तुमचं किती वय आहे?
पन्नास.
अच्छा,
तरी पाय दिंडी करतो.
पायी वारी करत आहे तुम्ही.
वारी चांगली, वारी चांगली सांग, वारी चांगली पन्नास.
हा, वारी पन्नास वर्ष झालं करत आहे. इकडं मावशी कसं वाटतंय तुम्हाला? कसं वाटतंय सांगा. चला एक गवळण होऊन जाऊ द्या.
हाय असं येतंय की.
बस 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 बंद कर.
रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी. हरी हरी रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी.